स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
महाराष्ट्र शासनानं घेतलेल्या आरोग्य सेविका पदभरतीवरून GNM आणि BSc महिला नर्सिंग उमेदवारातून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला जातोय आणि त्या महिला आता रस्त्यावर उतरल्यात. दरम्यान न्यायासाठी या महिला उमेदवार स्थानिक आमदार आणि जिल्हा प्रशासन यांना निवेदन देत आहेत. नुकताच रायगड जिल्ह्यातील आरोग्य सेविका पदभरतीतील GNM आणि BSc महिला नर्सिंग उमेदवारांनी कर्जत विधानसभा आमदार महेंद्र थोरवे यांना निवेदन दिलं असून न्यायाची मागणी केली आहे. महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी नर्सिंग अर्थात आरोग्य सेविकांची भरती करण्यात येते. त्यासाठी शासनाकडून 2023 मध्ये जाहिरात काढण्यात आली होती. दरम्यान आरोग्य सेविका महिला पात्रधारकांकडून अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार या पदव्या घेतलेल्या प्रत्येक उमेदवारानं अर्ज भरले. याची परीक्षा झाली आणि निवड यादी सुद्धा लागली. मात्र प्रत्यक्ष कामावर घेत असताना प्रशासनानं ANM झाले आहे अशा उमेदवारांनाच आम्ही कामावर घेणार आहोत असं जाहीर केलं आणि GNM आणि BSc nursing यांना संधी मिळणार नाही असं सांगितलं. दरम्यान वर्षभर मेहनत करून नोकरी व्यवसाय सोडून ज्यासाठी शर्तीचे प्रयत्न महिला वर्गातून केले गेले, आज त्याच शासनानं आयत्या वेळी बदललेले निर्णय यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात असून GNM आणि BSc महिला नर्सिंग उमेदवारामधून शासन आणि प्रशासनाविरोधात संताप व्यक्त करण्यात आलाय. खरं तर नोकरीवर घेत असताना त्या त्या क्षेत्रातील उच्च पदवीधारकांना आणि अनुभवधारकांना पहिली संधी मिळते. मात्र या भरतीत शासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेलेत. GNM आणि BSc nursing हे त्या क्षेत्रातील उच्च पात्रताधारक असल्यानं वास्तविक त्यांनाच पहिल्यांदा अधिकार पदावर मिळायला हवा होता. मात्र त्यांना सरळपणे डावलण्यात आल्यानं असे पात्रताधारक सर्वच महिला उमेदवार संतापले असून याचे पडसाद महाराष्ट्रभर पडायला सुरुवात झाली आहे. रायगड जिल्ह्यातील उमेदवार देखील स्थानिक पातळीवर प्रशासन, लोकप्रतिनिधी यांच्या भेटी घेत असून आपल्याला न्याय मिळावा म्हणून मागणी करताना दिसत आहेत. कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांना उमेदवारांनी आपल्या मागणीपर पत्रक म्हणून त्यांच्या कार्यालयात निवेदन देण्यात आलंय. तर दुसऱ्या बाजूला जिल्हा प्रशासनाला देखील निवेदन देत रस्त्यावर उतरलेत.
आज आम्ही कर्जत येथे माननीय आमदार साहेब महेंद्र थोरवे यांच्या इथे आरोग्यसेवक महिला पदभरती याबाबत निवेदन दिले आहे. आमचा विषय हा आहे की जी 2023मध्ये आरोग्यसेवक महिला या पदासाठी ॲड आली होती, त्याच्यामध्ये त्यांनी कुठेही असं मेन्शन केलं नव्हतं की फक्त ANMच या पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. त्यांनी महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंगमध्ये रजिस्ट्रेशन झालेले सगळे कॅन्डिडेट या पोस्टसाठी अप्लाय करू शकतात असे मेन्शन केले होते. त्याच्यामुळे पूर्ण जिल्ह्यामधून GNM BSc या सगळ्या कॅन्डिडेटने फॉर्म भरले. त्याच्यानंतर 2024 जूनमध्ये एक्झाम झाली, मेरिट लिस्ट लागली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि ऑर्डर देण्याच्या वेळेस ऐन टायमाला ते सांगत आहेत की GNM आणि BSc या पोस्टसाठी क्वालिफाय नाही. मग क्वालिफाय नव्हतो आम्ही तर मग आमचे फॉर्मच कशाला घेतले आणि एक्झाम का कंडक्ट केली आमची? आणि ऑनलाईन फॉर्म भरताना पण त्यांनी दोन ऑप्शन दिलेले, एक ऑक्झिलरी नर्स होता म्हणजे ANM आणि क्वालिफाईड नर्स मिडवाईफ म्हणजे GNM आणि BSc nursing. मग एवढी सगळी प्रोसेस त्यांनी केली, एक वर्ष सगळ्यांनी अभ्यास केला आणि ऐन टायमाला ते लोक असं बोलत आहेत की GNM आणि BSc या पदासाठी क्वालिफाय नाही आहेत. मग तुम्ही एवढी सगळी प्रोसेस करूनच का घेतली? आमची शासनाला एकच विनंती आहे की या सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि मेरिट लिस्टनुसार आम्हाला नियुक्ती देण्यात यावी. त्याच्यात आम्ही जिल्हा परिषद रायगड येथे सुद्धा निवेदन दिले, तर ते लोक असं त्या लोक वरिष्ठ अधिकाऱ्यांचं असं बोलणं झालं की ती IBPS कंपनीची चुकी आहे, तर त्यांची चुकी आम्हा सर्व कॅन्डिडेटला आम्ही ते हे नाही करू शकत. त्याच्यामुळे जे क्वालिफिकेशन क्रायटेरिया होता, जी तुम्ही एक्झाम कंडक्ट केली, सगळ्या गोष्टी केल्या, व्हेरिफिकेशन केलं, त्याच्यानुसार आम्हाला मेरिट लिस्टनुसार आम्हाला नियुक्ती देण्यात यावी. आणि हा आपल्या रायगडमध्येच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये हा प्रश्न आहे, पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे शासनाने याचा विचार करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
या जिल्हा परिषदच्या एक्झामसाठी आम्ही पूर्ण एक वर्ष दीड वर्षभर मेहनत केली. 2023पासून या एक्झामपर्यंत आम्ही कितीतरी अभ्यास केला. त्याच्यानंतर आमची मेरिट लिस्ट लागल्यानंतर आम्ही सगळे जॉब वगैरे सोडले आणि ह्या आम्हाला नियुक्ती भेटेल म्हणून आम्ही त्याच्या मागे राहिलो सगळे जॉब सोडून. आणि आता लास्ट मोमेंटला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही लोकं आम्हाला असं सांगत आहेत की आता होणार नाही, GNM BScवाल्यांना घेणार नाही. तर आम्ही काय करावं आता? आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
जी जिल्हा परिषद रायगडची 2015-16मध्ये जी भरती झालेली त्याच्यामध्ये त्यांनी क्वालिफिकेशनमध्ये दिलेलं की 18 महिन्याचा कोर्स म्हणजे ANM झालेले असतील त्यांनी अप्लाय करू शकतात. पण जी 2023ची भरती झाली त्याच्यामध्ये असं एज्युकेशनल क्रायटेरिया असं त्यांनी काही मेन्शन केला नव्हता. त्यांनी फक्त असं दिलेलं की महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंगमध्ये ज्याचं रजिस्ट्रेशन आहे ते किंवा ते याच्यासाठी जे पात्र आहेत ते या पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या उमेदवारांनी या पोस्टसाठी अप्लाय केलं आणि आता BSc आणि GNM यांच्यावर अन्याय होताना दिसतोय. त्याच्यामुळे सरकारने याचा कुठेतरी विचार करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
जिल्हा परिषदेमध्ये निवेदन घेऊन गेलो वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की क्वालिफाईड क्वालिफाईड मिडवाईफ म्हणजे ANM. तर मग जर क्वालिफाईड मिडवाईफ म्हणजे ANM, तर मग GNM BSc आम्ही कोण आहोत? आम्ही असं महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, एक्झाम दिल्या, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले, पण त्याच्यानंतर आम्हाला समजलं की ती लोकं ANMलाच घेणार, BSc GNMला घेणार नाहीत. मग ह्यापुढे असं असेल तर मग ह्यापुढे काहीतरी शासनाने ह्याच्यावर विचार करायला पाहिजेत आणि आम्हाला नियुक्तीसाठी न्याय द्यावा, एवढीच सरकारकडे म्हणजे अपेक्षा आहे, विनंती आहे.
हा फक्त रायगड जिल्ह्याचाच प्रश्न नसून पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. तर आम्ही अशी विनंती करतो की सरकारने याच्यावरती विचार करावा आणि लवकरात लवकर आम्हाला नियुक्ती द्यावी, एवढीच आमची विनंती आहे.
अनेकांनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत शासन प्रशासनाचा कारभार चव्हाट्यावर आणलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत निवेदनही दिलं, मात्र त्यावर अधिकारी शासनाच्या निर्णयात अडकलेत. राज्यात सर्वच जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी भरती झाली तिथे संतापाची लाट आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या उमेदवारांचं म्हणणं आहे की जर केवळ ANM course करणाऱ्यांना संधी देण्यात येणार होती तर मग तसा जाहिरातीत उल्लेख का केला नाही? त्यामुळे शासनानं घेतलेला निर्णय आता मागे घेऊन सर्वांना न्याय मिळवून द्यावा एवढीच अपेक्षा या उमेदवारांना वाटतीये. अन्यथा याचे गंभीर पडसाद देशभरात उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.